नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता हेक्टरी पाच हजार रुपये वाटप करण्यात येणार आहेत. या योजनेला भावांतर योजना असे नाव देण्यात आले असून याचा निधीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन ई पीक पाहणी केली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ऑनलाईन ई पीक पाहणी केली नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान पाठविण्यात येणार आहे. तसेच हे अनुदान दोन हेक्टरपर्यंत मर्यादित असणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला तुमचे या योजनेचे पाच हजार रुपये मिळाले का हे पाहण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत एक website तयार करण्यात आली असून तुम्ही यावर तुमचा आधार कार्डचा नंबर टाकून ते चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला तुमचे पाच हजार रुपये आले असतील तर या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. मित्रांनो, यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला या website वर सध्या स्टेटस दिसत नसेल तर पेज रिलोड करा आणि परत ट्राय करून हा या पाच हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले आहेत का हे स्टेटस पाहू शकता. तसेच मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करा आणि तसेच आधार कार्डला बँक खातेसुद्धा लिंक करा, ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे हे अनुदान जमा होणार आहे.